Zingat Flavours मध्ये तुमचे स्वागत आहे. उन्हाळ्यात फ्रेश दिसण्यासाठी चेहऱ्यावर काय लावावे, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आता हिवाळ्यातील गुलाबी किंवा बोचरी थंडी कमी होऊन उन्हाळ्याचे वेध हळूहळू लागत आहेत. आपण जशी थंडीमध्ये आपल्या त्वचेची काळजी घेत असतो, अगदी तशीच उन्हाळ्यात सुद्धा त्वचेची काळजी घेणे अत्यंत गरजेचे असते. तसे न केल्यास आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. चला तर बघूया घरच्या घरी आपण त्वचेची काळजी कशी घेऊ शकतो व आपली त्वचा कशी टवटवीत व निरोगी ठेवू शकतो. उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी यावर महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, उन्हाळ्यात त्वचा टवटवीत ठेवण्यासाठी पाणी भरपूर प्रमाणात पिणे आवश्यक आहे. तसेच आहारात पाणीदार फळांचा समावेश करावा. दोन, त्वचेची काळजी कशी घ्यावी यासाठी तुम्हाला तुमच्या त्वचेचा प्रकार माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे योग्य उपाययोजना करून त्वचेची होणारी हानी टाळता येते. तीन, डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी सनस्क्रीनचा वापर करावा. उन्हात सतत काम पडत असेल तर दर दोन तासांनी सनस्क्रीनचा वापर करू शकता. चार, त्वचा प्रकारानुसार योग्य ते स्क्रब वापरून त्वचेवरील डेड स्किन काढून टाकल्यास त्वचा जास्त टवटवीत दिसू लागते. पंधरा दिवसातून एकदा त्वचा एक्सफोलिएट करून घ्यावी. पाच, उन्हाळ्यात शक्यतो सुती, मुलायम व सैल कपड्यांचा वापर करावा. सहा, उन्हाळ्यात अनेकदा अंगाला घामाचा वास येत असतो. हे टाळण्यासाठी दररोज अंघोळीच्या पाण्यात दोन थेंब इसेन्शियल ऑइल टाकून अंघोळ करावी. सात, व्हिटॅमिन सी युक्त क्रीम, पावडर यांचा वापर करावा. आठ, दररोज एक वेळा सी टी एम करावे. सी टी एम म्हणजे क्लिन्झिंग, टोनिंग व मॉइश्चरायझिंग. क्लिन्झिंग, चेहरा फेसवॉशने स्वच्छ धुवा. टोनिंग, चेहरा गुलाबजलने स्वच्छ करा. मॉइश्चरायझिंग, मॉइश्चरायझर लावा. नऊ, नैसर्गिक उत्पादनांचा वापर करावा. फळांचा लेप चेहऱ्यावर वीस मिनिटे लावून ठेवा व नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. केमिकलयुक्त उत्पादनांमुळे इतर त्वचा विकारांचा धोका उद्भवू शकतो. दहा, कोमट पाण्याने आंघोळ करावी. खूप गरम पाणी वापरल्यामुळे त्वचा कोरडी होऊ शकते. अकरा, डोळ्यांची होणारी जळजळ टाळण्यासाठी डोळ्यांवर थंड पाण्याची पट्टी किंवा काकडीचे तुकडे यांचा वापर करावा. बारा, बर्फाचे तुकडे एका कापडात ठेवून त्वचेवर ठेवल्यास त्वचा शांत व थंड होण्यासाठी मदत होते. तेरा, घामोळ्या व पुरळ यांच्यापासून बचाव करण्यासाठी आहारात दही, ताक अशा पदार्थांचा जास्तीत जास्त वापर करावा. चौदा, चेहरा दिवसातून दोन वेळा स्वच्छ पाण्याने किंवा फेसवॉशने धुवून काढावा. पंधरा, शक्यतो वॉटर बेस मेकअपचा वापर करावा किंवा कमीत कमी मेकअप असावा. उन्हाळ्यात मेकअप शक्यतो टाळावा. सोळा, आहार व व्यायामासोबत पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. त्यामुळे आर्द्रता संतुलित राहते व चेहरा सतेज दिसतो.
सतरा, हाय टेम्परेचरमुळे त्वचेवर एक्सेस ऑइल दिसू लागते, त्यामुळे चेहऱ्यावर चिकटपणा जाणवतो, म्हणून ऑइल फ्री उत्पादने वापरावीत. तसेच तुमच्या त्वचेच्या प्रकाराला अनुरूप अशी उत्पादने कोणती ते नीट तपासून घ्या आणि मगच वापरा. अठरा, उन्हाळ्यातही तुम्हाला तुमची त्वचा निरोगी राखायची असेल तर या ऋतूत जास्त हेवी मेकअप करू नका. विशेषतः हेवी फाउंडेशन किंवा क्रीम ऐवजी हलकी कॉम्पॅक्ट उत्पादने वापरा. एकोणवीस, उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेणारी थोडी लाईटवेट उत्पादने वापरा. Gel based cleanser, serum, water based moisturiser यांचा वापर करा. उन्हाळ्यात तुमच्या त्वचेवर चिकटपणा नको असेल तर या उत्पादनांचा वापर उपयोगी ठरेल. टिप नंबर वीस, उन्हाळ्यात टोनर नक्की वापरा. यामुळे तुमची त्वचा हायड्रेट होण्यास मदत होते. त्याचबरोबर त्याचा वापर केल्याने चेहऱ्यावर ताजेपणा येतो. तुमच्या त्वचेच्या टोननुसार तुम्हाला टोनर सहज मिळेल. टिप नंबर एकवीस, हिवाळ्यात बरेच लोक कमी प्रमाणात पाणी पितात, मात्र आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे या ऋतूमध्ये त्वचेची चमक कायम ठेवण्यासाठी आणि एकूणच आरोग्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे शरीर हायड्रेटेड राहते. भरपूर पाणी, द्रव पदार्थ पित राहा. तर फ्रेंड्स, वरील पद्धतीने आपण आपल्या त्वचेची योग्यरित्या काळजी घेऊया आणि येणाऱ्या उन्हाळ्याला सुसह्यपणे सामोरे जाऊया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavours subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत.